ती पण ती तर असं.
काय ग चंद्रा, कुणाला शोधतेस?
कोणाला म्हणजे काय, त्या मावशीला. मी मावशीला काल बजावून सांगितलं होतं की पहाटे लवकर निघायचंय म्हणून, पण त्या मेनी ना नेहमीसारखा उशीर करायचं तर केलाच ना ग.
मग मग आता करायचं काय ग?
करायचं काय म्हणजे आवाज द्या.
एवढंच म्हणतेस ना, तूच दे की आवाज.
कोण मी?
हो.
मी नाही आवाज देणार, तुम्हीच आवाज द्या.
काय ग ही, सांग ग. ए चंद्रा, दे ग आवाज.
असं म्हणताय तर देते हा.
हो दे. हो.
आता ऐका. मावशी, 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 मावशी. काय ग, काय झालं?
मावशी मावशी, आज तर तुझी मावशी येईल का?
तुला माझी सासू ती माहिती नसेल ग.
कोण ग ती चष्मेवाली?
अगं हो, जर मावशीने माझा आवाज ऐकला तर मी म्हणाल, केव्हाची बाजार निघाले, अजून बाजारला पोहोचले नाही वाटतं.
नट मोगरी अशी नटली सजली नक्की बाजाराला जायला ना?
अगं हो, बाजारात जायला म्हणून म्हणते तुम्ही आवाज द्या.
बरं बाई, मीच देते आवाज.
दे राधे आवाज. बघूया राधे कशी आवाज येते.
मावशी, अगं ए मावशी.
कुठे ग?
अगं काय ग?
अगं जरा इकडे ये ग.
अगं कशाला?
अगं तू ये तरी, मग सांगते.
असं म्हणतेस? तुम्ही त्या समोरच्या आंब्याखाली थांबा, मी पटकन आवरते आणि झटकन येते बघ. या राधे फार दिवसान, या राधे फार दिवसान, मारी हाका या मावशीला, मारी हाका या मावशीला, राधा हे तरणी दाटी आले मी साधीला, राधा हे तरणी दाटी आले मी साधीला.
या राधेन फार दिवसान, या राधेन फार दिवसान माझी हाक या मावशीला. राधा आहे तरणी ताजी, आले मी साथीला. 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 नऊवारी नेसून आले मी नटून, सुंदर पाहून राधा गेली हो लाजून. राधा गेली हो लाजून, राधा गेली हो लाजून. नऊवारी नेसून आले मी नटून, सुंदर पाहून राधा गेली हो लाजून. राधा गेली हो लाजून, राधा गेली हो लाजून. नकरा पाहून दिसते शोभून, नकरा पाहून दिसते शोभून, येते मी संतीला. राधा आहे तरणी ताजी, आले मी साथीला. राधा आहे तरणी ताजी, आले मी साथीला. राधा आहे तरणी ताजी, आले मी साथीला.
अगं बाई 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 बाई, चालून चालून खूप दमायला झालं. अगं सकाळी उठल्यापासून संध्याकाळी रात्री झोपेपर्यंत अगं कामच काम. अगं बाई कंटाळा आला या संसाराचा. अगं हो ग. बरं बाई राधे, मला एक सांग, एवढ्या सकाळ सकाळ हळू आवाज कोणी हाक मारली?
काय ग? हा, कोणी काय विचारतेस? त्या चंद्राने बघ.
अगं या सटवी ना का?
हो ग.
काय झालं?
अगं रात्री जेवली होतीस ना ग?
हो.
अगं एवढ्या हळू आवाजात सकाळ सकाळ कशाला बरं हाक मारली?
ए मावशी, तुला माझ्या सासू माहिती नसेल का ती?
कोण ग?
दिसतच नाही आता.
अगं हळू तर.
अगं मावशी, माझ्या सासूने माझा आवाज ऐकला तर मी म्हणते कशी, केव्हाची बाजार निघाली, अजून मिरी पोचली नाही वाटतं.
अगं म्हणणारच, केव्हाच निघालीस आहे?
अगं म्हणून तर.
अगं पण कोण ग? अगं अगं ती ढापणी की काय?
मावशी मी नाही म्हणते तिला. अगं
अगं तिने चष्मा लावलाय म्हणून म्हटलं ढापणी.
हो बरं बाबा, ते ढाकणी असं.
बरं बाई, हिच्याकडे काय बोलण्यात अर्थच उरलेला नाही. राधे, तू आधी मला कशाला बोलवलं सांग बघू.
अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी मिळून मथुरेच्या बाजारात चाललोय बघ.
अगं मग जा ना, मला कशाला बोलवलं?
अगं पण आम्हाला कुणाला रस्ताच ठाऊक नाही बघ.
अगं ही सटवी होती ना मग.
बघ तिचं काय चाललंय.
अगं नुसतं असं असं कर ना.
मला बाई सवय म्हटलं.
अगं कसली ग? अगं बाई, काय म्हणावं या बाईला? हा, नुसतं बोलायची खोटी, ती लगेच लागली हलवायला.
मावशी, मी नाही बोलत तिच्या.
अगं गंमत म्हटलं. बरं राधे, मग आता खूप उशीर झालाय, जाऊया बाजारी.
काय ग? हो हो चालेल ना.
चल तर.
ए मावशी, आता थांबायला झालं काय ग? राधे बघ ग.
राधे, हिला आधी सांगून ठेव, ती मध्ये मध्ये बोलते कशाला ग?
जाऊ दे ग, तू बोल माझ्याशी.
सांगून ठेव ना तर मी काय बाजारी यायची नाही बघ.
ए तू थांब ग जरा, मावशी आले ना ते.
राधे विचार,
बोल ग बाई.
तिनं प्रेमाने जर बोलली तरच बाजारी येईल, नाही तर मी काय यायची नाही बघ.
चंद्रा, तिचं पण भलतंच.
मी चंद्राकडे बघतीये. कशाला ग? या मावशीशी आणि मी नाही बाई, मी एकटी जाईन बाजारी, कोणतरी येतील माझ्या सोबत. माझी सासू आहे, माझी नणंद कुठे गेली ती? ते पण कुठेतरी बघितलं होतं मी.
अगं हो हो, पण आता तर आपण चाललोत ना, मग त्या कशाला?
असं असं म्हणताय तुम्ही, सारा म्हणताय म्हणून मी तिला एक म्हणते.
ती जिरवतेच बरोबर.
हा, येते का बाजारला? बस
प्रेमाने बोल.
ए मावशी,
आता काय झालं?
जा ना तुझ्या त्या ढापण्या सासव्याला घेऊन जा ना. म्हणजे नटक्याला घेऊन जाईल, सासव्याला घेऊन जाईल, मग माझ्याला मला कशाला आली लाजर मोठी.
आपण दोघी काय करायचं?
अगं ए बाई, आधीच काय मी बारीक, तुझ्यासारखी नाही अशी.
खूपच बारीक आहे बघा.
असं असं करून नको तिकडे भोका पाडशील तुझी बायको.
हा मावशी, काहीतरी सांगते.
नाहीतर काय,
अगं पण मावशी ते राहू दे, तू आमच्यासोबत चल ना बाजारला, खूप मजा करूया.
प्रेमानं जर सांगणार असशील तरच येते.
जुनीला प्रेमानं कसं सांगायचं?
तिथे करतेस ना प्रेमानं.
मावशी असं म्हणते. ए मावशी, अगं किती सुंदर दिसतेस बघ तू. यांना विचार, ओ सुंदर दिसते ना मावशी? खूप सुंदर दिसतेस बघ.
तू माझी मस्करी तर करत नाहीस ना
अगं नाही ग, खूपच सुंदर दिसते.
राधे?
हो ग मावशी.
बरं आता तू म्हणतेस म्हणून मी येते बाई.
चल तर, आम्हाला खूपच बघ घाई लागली बाजारला जायची.
अगं हो हो, लगेच चल तर. अगं पण घेतलं काय नेसलं काय सांगायला नको का? लगेच चल तर.
आता सांगितलंच पाहिजे का ग?
तिथे जाऊन काय दाखवणार?
मावशी
अगं बाजारात.
असं म्हणते, हो बाजूला. ए राधे सांग ग.
राधे सांग तू काय घेतलेस ते.
अगं मावशी, मी नेसले नवारी, घेतलंय बघ दूध आणि चालले बघ मथुरेच्या बाजाराला.
अगं राधे खूपच छान ग. अगं तू ग काय घेतलं?
अगं मावशी, मी घेतलं दही आणि चालले बघ बाजाराला.
अगं दही घट्ट आहे ना, नाही तर हा मथुरेचा घाट चढता चढता हलून हलून पातळ व्हायचं.
अगं हो मावशी.
होश मागे. अगं तू काय घेतलं?
अगं मावशी, मी घेतले लोणी आणि चालले बघ मथुरेच्या बाजाराला.
अगं तेव्हाच तुझा नवरा तिकडे उतरतोय कोणी.
मावशी काय ग?
थोडी घट्ट केली. होश आता येईल एक सटवी.
ए मावशी आता ऐक.
ये बाई, एवढं हलवलं तर सगळंच घेऊन जाते.
मावशी माठ म्हणतेस होय?
मग
मावशी मग आता ऐक मी काय घेतलंय ते.
मला नको सांगू, तिकडं सांग.
ऐक ऐक मी बाई, हो हो मी घेतलाय खवा आणि चालले थेट बाजाराला.
तेव्हा येतील माल घ्यायला. अगं बाई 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 बाई, या आठवडा बाजारातच निघाली वाटतं.
मावशी
बरं बाई, नीट घेतलंस आहे ना, सांभाळून घेतलंस आहे ना?
हो बाई. अगं हो तर
ते बघ तिकडून इकडून तिकडून बघताय.
मावशी.
नाही चुकून डोळा मारायचे माठावर तुझ्या म्हटलं.
हो का? हो चल अशी.
चल अशी. अगं राधे, मग जाऊया का बाजारी?
मावशी आम्हाला विचारलास तू काय घेतलंस ग?
तरी मला वाटलेलंच हिची घाणेरडी सवय आहे, पाठीमागे पोरींना घ्यायचं आणि फुसूल फुसूल करायचं. तेव्हा ती सासू शिव्या घालते. राधे मी काय घेतलं ते सांगते.
काय ग?
ए बाई सांगते.
सांग सांग.
अगं मी की नाही घेतली पावशेर.
काय ग? काय?
काय ग?
ए बाई, पावशेर म्हणजे ती पावशेर नव्हे.
मग का?
तुला लगेच वाटलं असेल ती पावशेर. अगं मी की नाही घेतली पावशेर खवा, शाल नेसले बघ नवा, आणि थेट चालले मथुरेच्या बाजारी.
हम्म. हम्म. जा बाई, तिकडेच जा, तिकडेच जा.
तू अशी करत गेलीस ग, पण मी हळूहळू जाते.
चल घरात आता.
खूप उशीर झाला राधे, जाऊया बाजारी.